शरीराला आणि मनाला पुरेशी विश्रांती देणं, गरजे इतकी विश्रांती देणं हा सुद्धा निरोगी राहण्याचा एक राजमार्ग आहे. आपलं मन सतत ॲक्टिव्ह असतं, काही ना काही करत असतं आणि शरीर तर आजकालच्या काळात सतत पळत असतं आणि या दोन्हीला विश्रांतीचा अभाव, पूर्ण झोप न होणे, पूर्ण विश्रांती न मिळणे या कारणांमुळं सुद्धा अनेक आजारांची निर्मिती आम्ही स्वतः करायला लागलेलो आहोत. नवीन नवीन जे काही आजार यायला लागलेले आहेत, आलेले आहेत, यामध्ये मानसिक ताणतणावांसोबत आयुष्याबद्दलचा चुकीचा दृष्टिकोन, चुकीचं वागणं हे सुद्धा तितकंच कारणीभूत आहे. आणि विश्रांतीचा अभाव, शारीरिक, मानसिक, बौद्धिक विश्रांतीचा अभाव हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण अलीकडच्या काळामध्ये पुढे आलेलं आहे.